मंडळी, Khapi Mase असे असतात, हे बघा. इथूनच कट करून मी आता घरी नेणार आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मार्केटमधून आणली खापी मासा. ह्याचं कालवण खूप छान लागतं आणि एकदम फ्रेश आहेत आणि त्याच्याच करून कट करून घेतली. चला तर वेळ न घालवता आपण त्या माशाचं कालवण करूया. हे बघा, एकदम फ्रेश आहेत Khapi Mase, चवीला तर खूप एकदम मस्त लागतात. आता हे स्वच्छ धुवून दोन भाग करणार आहे, थोडे फ्राय करणार आणि थोडे मच्छीचं कालवण करणार आहे. आता इथे मधून मी कट मारलेला आहे. सर्व या माशांना मी कट मारून घेते, म्हणजे यामध्ये मसाले आणि मीठ व्यवस्थित भरलं जाईल आणि चवीला तर खूप छान लागतील. मंडळी, आता ह्याचं मी कालवण करणार आहे. त्यासाठी हळद लावून घेऊया, चवीनुसार मीठ लावूया, व्यवस्थित मिक्स करूया. ह्याला मीठ आणि हळद लावून झालेली आहे. आता हे पंधरा मिनिटं ठेवून देऊया. आता हे फ्राय करणार आहे, ह्याला सुद्धा मॅरिनेट करत पंधरा मिनिटं ठेवून देऊया. माशाप्रमाणे आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि इथे आगळ घेत घेतलेला आहे पाव ते अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट फक्त अर्धा चमचा आणि इथे पाव चमचा हळद, एक चमचा होममेड मसाला, लाल मिरची पावडर एक चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे कट केलेल्या भागामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतो मासा. मस्त असे मसाले लावून झालेले आहेत. आता हे पंधरा ते वीस मिनिटं झाकण लावून ठेवून देऊया. तोपर्यंत याचं आपण वाटण तयार करूया. हे मालवणी पद्धतीमध्ये मच्छीचं वाटण काढलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत थोडेसे, एक कांदा घेतलेला आहे मीडियम, अर्धा इंच आलं आणि सात ते आठ लसूण, छोटे असतील लसूण दहा ते बारा घ्या, आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो. इथे कोथिंबीरच्या काही काड्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. आणि सात ते आठ इथे लाल मिरच्या, म्हणजे ज्या पिळवाल्या मिरच्या असतात त्या बेडगी मिरच्या, म्हणजे चवीला पण छान आणि कलर पण खूप छान येतो. आता आपण या मिरच्या दहा मिनिटांसाठी पाण्यात भिजत घालूया, म्हणजे कलर खूप छान येतो. आणि आपल्याला धनेसुद्धा पाव चमचा घ्यायचा आहे आणि बडीशेप पाव चमचा, हे तिन्ही एकत्र भिजत घालायचे आहे.
तोपर्यंत आपण इथे तांदळाचं पीठ बघा, मी कच्चे तांदूळ घेते आणि मिक्सरला लावून असे जाडसर भरडून घेते. म्हणजे हे बघा मिक्सरला लावून म्हणजे याने कुरकुरीत मच्छी फ्राय होते. तर इथे मच्छी तीनच पीस आहेत, त्याप्रमाणे मी इथे तांदळाचं पीठ घेणार आहे. एक चमचा म्हणजे मोठा एवढा चमचा अर्धा घेतलाय, छोटा असेल तर एक चमचा घ्या आणि एकदम बारीक रवा किंवा मीडियम घेतला तरी काय हरकत नाही, एक चमचा. इथे बारीक रवा घेतलेला आहे. फक्त जरासा मसाला घ्यायचा आहे. हा होममेड मसाला आणि लाल मिरची पावडर, जरा किंचितसं मीठ घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे आपल्याला मच्छी फ्राय करणार त्याला कोट करून घ्यायचं आहे. आता हे वाटण आहे बघा, ते आपण मिक्सरला बारीक लावून घेऊया. एकदम बारीक पेस्ट तयार करायची आहे, म्हणजे मच्छीचं कालवण खूप छान होतं. आता हे पाणी घालून एकदा फिरवून घेऊया. ते फक्त दोन मिनिटं फिरवून घेतलेलं आहे, कारण एकदम घातलं तर हे वाटण बाहेर येईल. आता मिरच्या घालणार आहे, सर्व एकत्रच आता लावून घेणार आहे मिक्सरला. याच्यामध्ये जराशी चिंच टाकूया, त्यामुळे चव खूप भारी लागते, म्हणजे आंबटपणा थोडा येतो. एवढं आपल्याला वाटण बारीक करायचं आहे, म्हणजे कालवण खूप छान होतं. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, मिरच्या किती लागतील तेवढ्या. गॅसवर टोप ठेवलेला आहे. आता दोन चमचे फक्त तेल घ्यायचं आहे. दोन लसूण ठेचून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आपल्याला. कढीपत्त्याची पानं घालूया. दोन मिनिटं परतून घेऊया. आता आपण हे वाटण आहे ते ॲड करूया. पाणी घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुम्हाला हवा त्याप्रमाणे ग्रेव्ही त्याप्रमाणे पाणी ॲड करू शकता. मीठ घालूया. मॅरिनेटच्या वेळी आपण मीठ लावलेलंच होतं, त्यामुळे त्याप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला मासे सोडायचे आहेत. गॅसची फ्लेम आता मीडियम करूया. इथे मी टोमॅटो आणि चिंच ॲड केलेली आहे वाटणामध्ये, म्हणून मी इथे कोकम नाही टाकणार, नाही तर जास्त आंबट होणार. तुम्ही चिंच किंवा टोमॅटो नाही टाकला तर कोकम दोन तीन टाकू शकता. आता उकळी इथे आलेली आहे. आता हे मासे सोडूया आतमध्ये.
तीन ते चार मिनिटात हे शिजवून घेऊया लो टू मीडियम फ्लेमवर. कलर पण खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. वरून झाकण लावूया आणि बाजूच्या गॅसवर मी ट्रान्सफर करते. आता तोपर्यंत मच्छी फ्राय करूया. पॅन मस्त गरम झालेला आहे. एक चमचा तेल घालूया आणि शॅलो फ्राय करून घेऊया मच्छी. यामध्ये आधी कोट करून घेऊया तांदळाचं पीठ आणि रवा. आतपर्यंत पण भरायचा. हे चिरामध्ये सुद्धा मसाला भरला पाहिजे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत लो टू मीडियम फ्लेमवर. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालूया. भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता आपण गॅस बंद करूया. ते तीन मिनिटं मच्छीला झालेली आहेत. आता आपण परतून घेऊया. आता या साईडने सुद्धा तीन मिनिटं लो फ्लेमवर भाजून घेऊया, म्हणजे कुरकुरीत होतील. इथे सुद्धा मच्छी चांगली भाजली पाहिजे, त्यामुळे आपण उभा करूया या प्रकारे, म्हणजे आतून बाहेरून चांगले भाजले जातील. कुरकुरीत मस्त मच्छी तयार करून झालेली आहेत, भाजलेली आहेत फ्राय करून. आता आपण ही काढून घेऊ. खूप टेस्टी असं मंडळी मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. एवढी ग्रेव्ही ठेवायची म्हणजे खूप मस्त लागतं.
मंडळी, अशी मच्छी या प्रकारे करून पहा, हेच वाटण घाला, खूप छान लागते चवीला तर जबरदस्त. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.